महाराष्ट्र बास्केटबॉल लीग 14 ते 21 मार्च दरम्यान पुण्यातील खराडी येथील राजाराम भिकू पठारे स्टेडियमवर होणार आहे. देशातील पहिल्या व्यावसायिक बास्केटबॉल लीगच्या विस्तारासाठी एसीजी स्पोर्ट्सनं एबीसी बास्केटबॉल डेव्हलपमेंट लीगसोबत भागीदारी केल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. या स्पर्धेत 8 मुलांच्या आणि 5 मुलींच्या संघांचा सहभाग असणार आहे. विमाननगर येथील फोर पॉइंट्स शेरेटोन हॉटेलमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत एसीजी स्पोर्ट्सचे स्ट्रॅटेजिक हेड राहुल झा आणि एबीसी बास्केटबॉल डेव्हलपमेंट लीगचे संचालक व मुख्य कार्यकारी अधिकारी अनिरुद्ध पोळे यांनी ही माहिती दिली आहे. यावेळी केरळ बास्केटबॉल संघटनेचे सचिव PC Antony, Telangana basketball संघटनेचे सचिव पृथ्वी रेड्डी आणि दिल्ली बास्केटबॉल संघटनेचे अध्यक्ष मुकेश कालिया उपस्थित होते. अनिरुद्ध पोळे म्हणाले, या भागीदारीमुळे राज्य व देशपातळीवर बास्केटबॉलसाठी पोषक वातावरण तयार होईल. तळागाळातील खेळाडूंना दर्जेदार प्रशिक्षण देऊन राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर संधी उपलब्ध करून दिली जाईल. 2026मध्ये महाराष्ट्र, केरळ, दिल्ली आणि तेलंगणामध्ये 14 व 18 वर्षांखालील गटांसाठी 7 लीग आयोजित करण्यात येणार असून पुढील टप्प्यात आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश आणि हरियाणा, चंदीगडमध्येही लीग होणार आहेत.
Did a great job, like they said, they did it in the senior category, which is very good. So probably, the senior category is the next step. But what we need is for
May 2026. Let me explain about this Kerala basketball and stratify. As you know that Kerala is one of the product.
On behalf of my state, I would like to express my gratitude to ABC and ACG.
This is more than a logo. This is Maharashtra's basketball identity. Where talent meets legacy, where dreams get a bigger stage. Ladies and gentlemen, welcome to the Maharashtra Basketball League. The world is watching.
The biggest platform. Own the moment. Silence the doubts. No shortcuts. Just hustle. Maharashtra Basketball League. Get ready for the action. This March.
ये है महाराष्ट्र का सबसे बड़ा सीन, महाराष्ट्र बास्केटबॉल लीग, सपनों का ड्रीम। नागपुर, Pune या हो मुंबई, हर कोने से आए सब रेडी। महाराष्ट्र ये चीज है भारी, मेहनत करने वालों की सवारी, महाराष्ट्र की जान।
We will start with some few questions to our secretaries.
I think इसका जवाब होगा कि हम कितना चाहते हैं। Usually it's very difficult to create change आएगा इकोसिस्टम में, वो है कि एज ग्रुप 14 टू 18 इन बच्चों को एक प्लेटफॉर्म मिलेगा। नहीं रहा है इन टर्म्स ऑफ अंडरस्टैंडिंग कि प्रोफेशनल सिस्टम कैसा होता है। What does it feel to stand 50 points but there are 10 more minutes to go, you still have to finish that game. So these are the things, ये वो चीज़ें हैं जो आपको कभी भी ट्रेनिंग कोर्ट में नहीं मिल सकता जब आप प्रोफेशनल सिस्टम से एक्सपोज होते हो। सो इसका जो इम्पैक्ट होगा वो काफ़ी लॉन्ग टर्म होगा, वो आपको immediately adjudicating the games. So immediate term, yes, you see a very strong, robust professional.
Grassroots level development. So we already started with the help of Starting Five. Lot of the programs, we already some challenges, shooting, competition.
का 14 to 18 years, 14 और 18 साल के बच्चे जो मैच खेल के ही एक्साइटेड हो जाते हैं और अगर उनको इतना बड़ा प्लेटफॉर्म मिलता है उनकी डेडिकेशन इस गेम के लिए, उनके गेम।
टेक्नॉलॉजीज प्रायव्हेट लिमिटेड, त्यांनी ABC basketball development लीगला एक इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. ज्या इन्व्हेस्टमेंटचं मेन उद्देश असा आहे की आपल्याला वेगळ्या वेगळ्या राज्यामध्ये अंडर 14 आणि अंडर 18च्या डेव्हलपमेंटल लीग्स, आपल्याला प्रोफेशनल लीग्स ज्या IPL फॉर्मॅटवर खेळल्या जाणार आहे, ते आपल्याला डेव्हलप करायचे आहे. आणि जे पण उत्कृष्ट खेळाडू असतील त्यांना आपण पुढे संधी देऊया. आणि सगळ्यात महत्त्वाचा याच्यात एक असा वाटा असणार आहे स्टेट असोसिएशनचा. आपण सुरू करतो आहे महाराष्ट्र लीगपासून. महाराष्ट्र लीग जी होणार आहे ती फेब्रुवारीच्या मध्यमध्ये होणार आहे. नंतर आपण जाणार आहोत तेलंगणा, दिल्लीमध्ये एप्रिलच्या याच्यामध्ये आणि एप्रिलच्या महिन्यामध्ये आणि केरला आपण करणार आहोत लास्ट वीक ऑफ मेमध्ये. याचे तीन टप्पे असणार आहे. पहिले आपल्याला ते प्लेयर्सचे ट्रायल्स घ्यायचे आहे, दुसरा टप्पा असणार आहे प्लेयर्सचे आपण ऑक्शन करायचे आहे आणि तिसरा आहे लीग आपली. तर इथे आम्हाला एक असं सांगू इच्छितो आम्ही की आम्हाला खूप अभिमान वाटतो आहे की आज ACG सारखी संस्था आमच्यासोबत त्यांनी हातात आम्हाला म्हणजे काय म्हणतात, आमच्यासोबत हात मिळवला आहे आणि आम्ही खूप यावेळेस एक्सायटेड आहोत की आम्ही हे चार राज्य आपण सुरू करतो आहे आणि या वर्षी आम्हाला आठ राज्यामध्ये ही स्पर्धा करायची आहे आणि 2027पर्यंत आम्ही देशातल्या 20 राज्यामध्ये आपण ही स्पर्धा असेल आणि ही जी असणार आहे ही वार्षिक स्पर्धा असणार आहे आणि आम्ही महाराष्ट्राची पण अंडर 14 आणि अंडर 17 मेमध्ये घेणार आहोत. तर ही जी स्पर्धा आहे ही असणार आहे वार्षिक स्पर्धा आणि हे प्रत्येक वर्षी हे होत राहील.
किती संघ असतील आणि ते काही सांगा.
जे अंडर 14 आणि अंडर 16ची जे अंडर 18ची जे स्पर्धा आहे तिथे 20 संघ असतील. पाच मुलींचे, पाच मुलांचे 14मध्ये, पाच मुलींचे आणि पाच मुलांचे 18मध्ये. जे अंडर 21 आम्ही घेतो ही प्रोफेशनल लीग असणार आहे, जी प्रोफेशनल कम डेव्हलपमेंट लीग असणार आहे ही. आणि इथे स्पर्धकांना ऑक्शनचे त्यांना जे आर्थिक जे ज्या बिडिंगमध्ये ते त्यांच्यावर बिडिंग लागणार आहे ते त्यांना मिळेल. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे आठ टीमा आणि पाच टीमा असतील अंडर 21ला. मुलींच्या पाच आणि मुलांच्या आठ असतील.
प्राईज मनीबद्दल पण.
हां, प्राईज मनी सध्या आम्ही जे मेन्शन केलेलं आहे ते 3 लाख रुपये विनिंगला आम्ही सध्या घोषित करतो आहे. पण ही प्राईज मनी वाढू पण शकते बेस्ड अपॉन की आमचे किती आम्ही ब्रँड्स पर्यंत आम्ही पोहोचू शकू.
ठीक आहे, thank you.
Thank you.